मलकापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी विजयी झाल्यानंतर काढण्यात आलेल्या विजयी मिरवणुकीत नोटा उडवल्याप्रकरणी नवनिर्वाचित नगराध्यक्ष अतिक ज्वारीवाले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर निवडणूक आयोगाने याची गंभीर दखल घेतली. काँग्रेसचे नगराध्यक्ष अतिक ज्वारीवाले यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकल्यानंतर समर्थकांसह शहरातून विजयी मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीदरम्यान पैशांच्या नोटा उधळण्यात आल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार आदर्श आचारसंहितेचा भंग करणारा असल्याचे नमूद करत मलकापूर नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी विठ्ठल भुसारी यांनी तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीच्या आधारे संबंधित पोलीस ठाण्यात नगराध्यक्ष अतिक ज्वारीवाले यांच्याविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारांना कोणतीही मुभा दिली जाणार नसल्याचा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आला आहे. दरम्यान, सत्ता मिळताच दाखवलेला अतिउत्साह नगराध्यक्षांना अडचणीत आणणारा ठरल्याची चर्चा सध्या मलकापूर शहरात जोर धरू लागली आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला Follow करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.